पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, सब संतन की जय. माऊली महावैष्णव ज्ञानी यांचे राजे परमश्रेष्ठ ज्ञानोबाराय यांच्या सर्वश्रेष्ठ असलेल्या ज्ञानेश्वरी ग्रंथाचं चिंतन करत आपण 292 क्रमांकाच्या ओव्यांपर्यंत आलेलो आहोत आणि 55 क्रमांकाच्या भगवद्गीतेतल्या श्लोकापर्यंतचं चिंतन आपण आतापर्यंत केलं. आज आपण 56 क्रमांकाच्या आणि 57 क्रमांकाच्या श्लोकाचं आणि त्यावर माऊलींनी केलेल्या 292 पासूनच्या ओव्यांचं चिंतन करणार आहोत, ज्यामध्ये सर्वप्रथम माऊली म्हणतायत, जो सर्वदा नित्य तृप्तू अंतःकरण भरितू परी विषया माझी पतितू जेने संगे कीजे. अर्थात जो नेहमी नित्यतृप्त असून अंतःकरणात भरलेला असतो, पण ज्याच्या संगतीने तो विषयात पतित होतो. अर्थात अर्जुनाचा महत्त्वाचा प्रश्न आहे भगवंताला की देवा, स्थितप्रज्ञ कुणाला म्हणावं, त्या स्थितप्रज्ञ पुरुषाची लक्षणं तुम्ही आम्हाला सांगा. असा जो अर्जुनाचा महत्त्वाचा प्रश्न आहे त्या प्रश्नाचं उत्तर भगवंत इथं देताना दिसत आहेत. आणि असा जो महापुरुष आहे स्थितप्रज्ञ, त्यांचं वेगवेगळ्या प्रकारे वर्णन करताना माऊलींनी वेगवेगळी उदाहरणं दिलेली आपण बघितली. आता माऊली म्हणतायत, जो सर्वदा नित्य तृप्तू, जो सदा सर्व काळ नित्य तृप्त आहे, ज्याला आयुष्यामध्ये दुसरं काही मिळवण्याची अपेक्षा राहिलेली नाही, इच्छा राहिलेली नाही, अंतःकरण भरितू, आणि त्याचं अंतःकरण पूर्णपणे परिपूर्ण झालेलं आहे, पण विषया माझी पतितू जेने संगे कीजे, त्याला विषयांमध्ये मात्र कोणत्याही प्रकारचा रस राहत नाही, विषयांच्या बाबतीत तो पतित झालेला असतो. म्हणजे तो सदा सर्व काळ नित्यतृप्त असतो. नित्यतृप्त म्हणजे काय, नित्यतृप्त कुणाला होता येतं, नित्यतृप्त का होता येतं, या गोष्टीचं थोडंसं चिंतन खूप गरजेचं आहे या संदर्भात, या अनुषंगानं. कारण प्रत्येक व्यक्तीची, प्रत्येक जीवाची जी धडपड चालू असते ती तृप्त होण्यासाठीची धडपड चालू असते. प्रत्येक जण स्वतः तृप्त व्हावा याच्यासाठी धडपडत असतो. मी परिपूर्ण व्हावं याच्यासाठी प्रत्येकाची धडपड सुरू असते. परंतु आपण कशानं तृप्त होऊ, आपण काय मिळाल्यानंतर परिपूर्ण होऊ, या गोष्टीचं ज्ञान प्रत्येकाला असतंच असं नाही. पण धडपड मात्र प्रत्येकाची तृप्त होण्याच्या दृष्टीनं चालू असते. कारण आपण ज्याचे अंश आहोत तो अंश परमतृप्त असा आहे, स्वयंपूर्ण असा आहे, परिपूर्ण असा आहे.
जे ब्रह्म तत्व आहे ते ब्रह्मतत्व परिपूर्ण असं ते तत्व आहे, आत्मतृप्त असं ते तत्व आहे आणि त्या तत्वाचे आपण अंश आहोत. अंशावर अंशीचा प्रभाव हा स्वाभाविकपणे पडत असतो. तुम्ही ज्याचे अंश आहात त्याचे तुमच्यावर पूर्णपणे परिणाम पडत असतात. त्याचे सर्व गुणधर्म, त्याचं सर्व सत्व तत्व तुमच्यामध्ये अवतीर्ण होत असतात. म्हणजे सोन्याचा एक मोठा तुकडा आपण घेतला आणि त्यातला छोटासा भाग आपण बाजूला केला तर त्या मोठ्या तुकड्यामध्ये जे गुणधर्म आहेत ते सगळे गुणधर्म त्या छोट्या तुकड्यामध्ये येणार आहेत. समुद्राचं पाणी, त्या समग्र समुद्राच्या पाण्यात जे गुणधर्म आहेत ते सगळे गुणधर्म त्यातून काढलेल्या एका थेंबभर पाण्यामध्ये सुद्धा असणार आहेत. आकाराचा फरक असेल पण सत्व आणि तत्व यांचा फरक कोणत्याही प्रकारचा या दोघांमध्ये नसणार आहे. त्या पद्धतीनं आपण ज्याचे अंश आहोत तो परमात्मा, ते ब्रह्मतत्व हे परिपूर्ण तत्व आहे, तृप्त असं तत्व आहे, स्वयंपूर्ण स्वयंभू असं तत्व आहे. त्या तत्वाला अपूर्णता माहीतच नाही, त्याला पूर्णताच माहिती आहे आणि त्याचे आपण अंश आहोत. पण आपण त्याचे अंश असूनही आपण त्याला विसरलोत. म्हणजे सोनं सोन्याच्या एखाद्या गोळ्यापासून वेगळं व्हावं आणि त्या सोन्यानं विसरून जावं की मी सोनं आहे, अगदी तसं या जीवाचं झालं. तो आहे परमात्म्याचा अंश, पण तो जेव्हा अंश बनला, वेगळा झाला, तेव्हा तो हे विसरला की मी कुणाचा अंश आहे. आणि ते विसरल्यामुळं त्याला एक प्रकारचा न्यूनगंड निर्माण झाला की आपण अपूर्ण आहोत. त्याला न्यूनगंड निर्माण झाला, त्याला एक गैरसमज निर्माण झाला, अपसमज निर्माण झाला की आपण अपूर्ण आहोत. आणि म्हणून त्याला वाटतंय आपण अपूर्ण आहोत, पण त्याचा स्वभाव पूर्णत्वाकडे जाण्याचा आहे आणि म्हणून तो पूर्ण होण्यासाठी नेहमी धडपडत असतो. प्रत्येक जीव परिपूर्णतेसाठी धडपडत असतो. मग तो माणसाच्या शरीरात असलेला जीव असो किंवा अन्य शरीरांमध्ये असलेला जीव असो, तृप्त होण्यासाठी धडपडणं, तृप्त होण्यासाठी प्रयत्नरत असणं हा प्रत्येक जीवाचा स्वभाव आहे. म्हणून हा जीव तृप्तीच्या दिशेनं प्रयत्न करत असतो. मग कुणाला वाटतं की आपल्याला संपत्ती मिळाली म्हणजे तृप्ती होईल. काही लोकांना वाटतं पैसा कमवावा, पैसा कमवावा, 1 लाख कमवले, 10 लाख, 1 करोड, मग अब्ज, असे पैसे कमवत राहावेसे वाटतात. कारण त्या लोकांना असा समज आहे की आपण खूप पैसा कमवला म्हणजे आपण तृप्त होऊ. काही लोकांना पदाची लालसा असते. काही लोकांना असं वाटतं की मोठ्यात मोठं पद मिळालं म्हणजे आपण तृप्त होऊ. पण कितीही मोठं पद मिळालं तरी तृप्ती नाही, कितीही संपत्ती मिळाली तरी तृप्ती नाही.
उलट जेवढा पैसा जास्त तेवढी चिंता जास्त. मी नेहमी म्हणत असतो, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये एखाद्या गरीब माणसाला घरामध्ये जास्त गरमी होते म्हणून तो दरवाजा उघडा ठेवून अंगणात झोपी जाईल, त्याला कुण्याही गोष्टीची चिंता नाही. पण श्रीमंत माणसाला हे शक्य नाही. घरामध्ये ज्याच्याकडे पैसा आहे, लाईट नाहीये, तो गरमीमध्ये झोपेल पण दरवाजा उघडा ठेवून झोपण्याची हिंमत करणार नाही. का? तर जेवढी संपत्ती जास्त तेवढी चिंता जास्त. ज्याच्याकडे संपत्ती नाही त्याला संपत्ती टिकवण्याची चिंताही नाही. म्हणून संपत्ती कमवून मी तृप्त होईल असा ज्याला समज आहे तो गैरसमज आहे. सत्ता मिळवून मी तृप्त होईल असं ज्याला वाटतंय तोही सत्ता मिळवून तृप्त नाही. मोठ्यातलं मोठं पद ज्याला मिळालं त्याला विचारा, त्याला ते मिळालेलं पद टिकवण्याची पुन्हा वेगळी चिंता आहे. अगदी सरपंचापासून ते अगदी पंतप्रधान पदापर्यंतच्या सगळ्या लोकांना चिंता आहे की आपल्याला मिळालेलं पद टिकून कसं राहील. टिकवण्यासाठी सगळ्यांची धडपड चालू आहे, कारण कायमचं पद कुणालाही मिळालेलं नाही. कायम आपण पद मिळवून तृप्त होऊ असं ज्यांना वाटतंय तेही गैरसमजामध्ये आहेत. काही लोकांना वाटतं मी ज्ञान मिळवलं म्हणजे मी परिपूर्ण होईल, पण ज्ञानही परिपूर्णतेचं अंतिम ध्येय नाही. केवळ ज्ञान ही तृप्ती मिळवून नाही देऊ शकत आणि म्हणून काहीही मिळवून तुम्ही तृप्त नाही होऊ शकत. तुम्हाला तृप्त व्हायचंय तर तुम्हाला तुमच्या मूळ आत्मतृप्त अशा स्वरूपाला पोहोचावं लागेल, आपल्या मूळ स्वरूपाला उपलब्ध व्हावं लागेल, आपला न्यूनगंड काढून टाकावा लागेल. जोपर्यंत सोन्यापासून वेगळा झालेला सोन्याचा कण मी सोनं आहे या भूमिकेला पोहोचत नाही तोपर्यंत त्या सोन्याच्या तुकड्याला तृप्तीचा अनुभव येणार नाही. समुद्रापासून वेगळा निघालेला पाण्याचा थेंब, तो पाण्याचा थेंब जोपर्यंत मी समुद्राचा अंश आहे, मी समुद्र आहे हे मान्य करणार नाही, यावर त्याचा दृढ विश्वास होणार नाही, तोपर्यंत समुद्रातल्या त्या पाण्याच्या थेंबालाही तृप्ततेचा अनुभव येणं शक्य नाही. अगदी त्या पद्धतीनं जो आत्मतत्वाला उपलब्ध झाला तो आत्मतृप्त झाला. माऊली त्याचं वर्णन करतायत, जो सर्वदा नित्य तृप्त, कारण त्याला कळलंय मी कुणाचा अंश आहे, मी कोण आहे हे त्याला कळलंय, म्हणून तो तृप्त आहे. आणि ती तृप्ती काही काळासाठी आहे का? कारण त्यानं कमवलेली संपत्ती कुणी हिरावून घेणार नाही, त्याला मिळालेलं पद कुणी हिरावून घेणार नाही, ते कायम राहणारं पद आहे, चिरंतन सनातन असं ते पद आहे. आणि म्हणून तो जो सर्वदा नित्य तृप्तू, तो सदा सर्वकाळ तृप्त आहे. अंतःकरण भरितू, त्याचं अंतःकरण सदा सर्व काळ भरलेलं असतं. कशानं? आत्मानंदानं ते अंतःकरण भरलेलं असतं. कारण विषयांपासून मिळणाऱ्या सुखांनी जर अंतःकरण भरवायचा प्रयत्न केला तर ते शक्य नाही. कारण वैषयिक सुख अंतःकरणाला भरू शकत नाहीत, कारण वैषयिक सुख क्षणिक असतात.
काही काळासाठी असतात. ते घेण्याच्याही मर्यादा आहेत आणि देण्याच्याही मर्यादा आहेत. आणि म्हणून वैषयिक सुख क्षणिक असल्यामुळं आणि ते सदा भोगता येत नसल्यामुळं चांगलं जेवण करायचं आहे, दात निघून गेल्यावर हवं ते आवडीचं जेवण खाता येणार नाही. एखादा आजार झाला, हवं आवडीचं जेवण करता येणार नाही. इंद्रियांमध्ये जोपर्यंत शक्ती आहे तोपर्यंत विषयांचा उपभोग घेता येईल. शरीराचं सामर्थ्य संपलं की विषयांचा आनंदही घेता येणार नाही. म्हणून शारीरिक मर्यादा आहे विषयांच्या भोगानं अंतःकरण भरण्यात, आणि दुसरी मर्यादा आहे ती विषयांच्या स्वभावाची, की विषय जे सुख देतात ते सुख क्षणिक असतं. म्हणून या दोन्ही अर्थानं वैषयिक सुखानं अंतःकरण भरू शकत नाही, पण आत्मसुखानं अंतःकरण भरतं. आणि त्या महापुरुषाला, स्थितप्रज्ञ पुरुषाचं अंतःकरण आत्मतृप्तीनं भरलेलं असल्यामुळं, आत्मसुखानं भरलेलं असल्यामुळं अंतःकरण भरितू, त्याचं अंतःकरण कायमचं भरलेलं असतं. परी विषया माझी पतितू, पण त्याला विषयांमध्ये मात्र रस वाटत नाही. जो खरं सोनं बाळगतो त्याला खोट्या सोन्यामध्ये रमावंसं वाटत नाही. ज्याला मोठमोठी पदं उपभोगलेली आहेत त्याला छोट्या पदांमध्ये कोणत्याही प्रकारचा रस वाटत नाही. ज्यानं ताजं अन्न ग्रहण केलंय, ज्याला ताजं मिष्ठान्न सेवन करण्याची सवय, तो शिळं किळसवानं अन्न खाणार नाही. अगदी त्या पद्धतीनं जो आत्मतृप्त आहे, ज्याला आत्मज्ञान मिळाले, ज्याला आत्मसुख मिळाले, मग तो विषयांमध्ये रमत नाही. म्हणून तो विषया माझी पती तू जेणे संगे कीजे, ज्याच्या संगतीमध्ये विषयाची जी पतितता आहे ती अनुभवाला येते, तो कामू सर्वथा जाये, जयाचे आत्मतोषी मन राहे, तोची स्थित प्रज्ञ होय पुरुष जाणे. अर्थात असा असलेला जो काम तो ज्याचा सर्वथैव गेलेला असतो व ज्याचे मन स्वात्मसमाधानात राहते तो पुरुष स्थितप्रज्ञ आहे असं तू समज. तो कामू सर्वथा जाये. अशा स्थितप्रज्ञ पुरुषाच्या अंतःकरणातला काम निघून जातो. काम म्हणजे विषयांबद्दल असलेली आसक्ती निघून जाते, काहीतरी मिळवण्याची अपेक्षा निघून जाते. तो कामू सर्वथा जाये, पूर्णपणे तो काम निघून जातो. जयाचे आत्मतोषी मन राहे, आणि ज्याचं मन आत्मतोषामध्ये, आत्मानंदामध्ये कायमचं रममाण होतं, तोची स्थितप्रज्ञ होय पुरुष जाणे. आणि तो जो पुरुष आहे त्यालाच स्थितप्रज्ञ मानावं असं माऊली इथं वर्णन करतायत. इथं पुरुष हा शब्द लिंगवाचक नाहीये, हा विषय खूप महत्त्वाचा आहे. पुरुष हा शब्द लिंगवाचक नाहीये, अस्तित्ववाचक शब्द आहे.
पुरुष या शब्दामध्ये स्त्री आणि पुरुष ही दोन्ही लिंग समाविष्ट होतात, म्हणून थोडंसं ह्याचं विवेचन करणं महत्त्वाचं आहे. मग स्त्री स्थितप्रज्ञ असू शकणार नाही का, अशी एक शंका निर्माण होते. जर इथं लिंगवाचक अर्थ घेतला, पुरुष जाणे शब्दाचा अर्थ जर आपण लिंगवाचक घेतला तर त्याला मर्यादा येईल आणि माऊली त्या पद्धतीचं वर्णन करत नाहीयेत. स्त्री सुद्धा स्थितप्रज्ञ असू शकते. स्थितप्रज्ञ अवस्था प्राप्त करून घेण्यासाठी लिंगाचं, वयाचं, जातीचं, धर्माचं, पंथाचं, प्रदेशाचं कोणतंही बंधन नाही. स्थितप्रज्ञ ही अवस्था आहे, ती अवस्था कुणीही प्राप्त करून घेऊ शकतं. पण पुरुष हा शब्द का वापरला, तर अध्यात्माच्या क्षेत्रात, अध्यात्माच्या भाषेमध्ये केवळ पुरुष हे एकच अस्तित्व आहे आणि जी माया आहे ती त्याची छाया आहे. म्हणून सत्य असलेलं एकमेव अस्तित्व म्हणजे पुरुष आणि त्याच्यासाठी हा शब्द आहे पुरुष. म्हणून तोच स्थितप्रज्ञ होय पुरुष जाणे. म्हणून माऊलींना असं म्हणायचं नाही की स्त्री स्थितप्रज्ञ असू शकत नाही. पुरुष ही एक अवस्था आहे, एक तत्व आहे, परमात्म्याला उद्देशून वापरलेलं, परमतत्वाला, ब्रह्मतत्वाला उद्देशून वापरलेलं हे तत्व आहे, अस्तित्व आहे. आणि म्हणून माऊली म्हणतायत, जयाचे आत्मतोषी मन राहे तोची स्थितप्रज्ञ होय पुरुष जाणे. पुढं भगवंत काय म्हणतायत बघा 56 क्रमांकाच्या श्लोकामध्ये, दुःखेष्वनुद्विग्नमनः सुखेषु विगतस्पृहः वीतराग भयक्रोधः स्थितधर्मूरनिरुच्यते. अर्थात दुःखे जी आध्यात्मिकादी प्राप्त झाली असता ज्याचे मन उद्विग्न होत नाही, त्याचप्रमाणे सुखादी विषयांची ज्याला इच्छा नसते व विषयप्रीती व कामक्रोध यापासून जो अलिप्त असतो तो स्थितप्रज्ञ मुनी होय. अर्थात स्थितप्रज्ञाची एक पुन्हा वेगळी व्याख्या भगवंताने इथं केलेली दिसते आपल्याला. दुःख प्राप्त झाली तरी तो उद्विग्न होत नाही आणि सुखादी विषय प्राप्त व्हावेत अशी त्याची इच्छाही राहत नाही, त्यामुळं विषयांमध्ये त्याची प्रीती राहत नाही, आसक्ती राहत नाही. काम आणि क्रोध अशा विकारांपासून तो पूर्णपणे अलिप्त झालेला असतो. तो जो स्थितप्रज्ञ मुनी आहे तोच आहे, त्यालाच स्थितप्रज्ञ म्हणावं असं माऊली, असं भगवंत म्हणतायत. माऊली याचं काय वर्णन करतायत बघूया. नाना दुःखी प्राप्ती जयासी उद्वेगू नाही चित्ती आणि सुखाची आरती अडपे जाईना. अर्थात अनेक प्रकारची दुःखे प्राप्त झाली असता त्याच्या मनात खेद उत्पन्न होत नाही आणि सुखाच्या इच्छेत गुंतून तो राहत नाही. बघा, नाना दुःखी प्राप्ती, वेगवेगळ्या प्रकारचं दुःख प्राप्त होऊ नये. जयासी उद्वेगू नाही चित्ती, ज्याच्या चित्तामध्ये उद्वेग नाही, त्रास नाही, किती मोठं दुःख आलं तरी तो स्वतःच्या मनाला त्रास करून घेत नाही. जो स्थितप्रज्ञ पुरुष असतो तो. दुःख वाट्याला आलं म्हणून उद्वेग कुणाला येतो? दुःख वाट्याला आलं म्हणून त्रास कुणाला होतो? त्रास त्यालाच होतो ज्यानं सुखाची इच्छा धारण केलेली आहे. कारण या जगामध्ये दुःख जितकी काही आहेत ती सगळी दुःख सुखाच्या आड लपलेली आणि दडलेली असतात. दुःख कधीच दुःखाचा पोशाख धारण करून आपल्या समोर येत नाही. ते जेव्हा पोशाख धारण करतं तेव्हा ते सुखाचाच पोशाख धारण करतं, पण तो पोशाख खूप वरवरचा, मोजका, नेमका असतो. त्याचं खरं रूप जे मागं दडलेलं असतं ते पूर्णपणे दुःखाचं असतं. अगदी उदाहरण देऊन सांगायचं तर एखादा मासा पकडणारा जो कोळी असतो तो बऱ्याचदा मासे पकडण्यासाठी गळ टाकतो. माऊली वर्णन करतात, अमेशाच्या मिशे गळगिळे मासा फुटोनिया घसा मरण पावे. अर्थात तो मासे पकडणारा गळ टाकतो. ते गळ म्हणजे काय असतं तर त्याच्याकडं एक आकडा असतो आणि त्याच्यासमोर एक गव्हाचं पीठ वगैरे ठेवलेलं असतं, गव्हाच्या पिठाचा छोटासा तुकडा ठेवलेला असतो आणि तो गळ म्हणजे तो गळ आणि ते पीठ असं पाण्यामध्ये सोडलं जातं आणि त्याला लागून एक काठी असते आणि तो मासा ते गव्हाचं पीठ खायचं म्हणून त्या गव्हाच्या पिठाकडे जातो आणि तो गिळतो आणि त्या गव्हाच्या पिठाच्या आतच आकडा असतो, म्हणून आपोआपच तो आकडा त्याच्या घशामध्ये जातो, मास्याच्या घशामध्ये, आणि तो धडपडायला तडफडायला लागला की आपोआपच तो जो गळ आहे तो त्याच्या घशामध्ये इकडं तो जसा जसा फडफड करेल तसा सगळ्या बाजूने फिरतो आणि मग त्याचा घसा फुटून जातो आणि तो मरून जातो. फुटोनिया घसा मरण पावे. अगदी तसं आहे. दुःख वाट्याला कसं येतं तर या माशाच्या वाट्याला जसा घसा फुटण्याचा अनुभव येतो, मरण्याचा अनुभव येतो, अगदी त्याच पद्धतीनं दुःखाचा अनुभव प्रत्येक जीवाला येत असतो. जीव कधीही दुःखाच्या जवळ जात नाही, स्वतःहून जात नाही. दुःख त्याच्या वाट्याला येतं. जीव दुःखाजवळ जातो त्याच्यात त्याला सुख दिसतं म्हणून.
मग ते वैषयिक सुख असेल, प्रापंचिक सुख असेल, ऐहिक सुख असेल, कोणत्याही प्रकारचं लौकिक सुख जर आपण उदाहरणादाखल घेतलं तर आठवून बघा, जिथं जिथं आपल्याला दुःख अनुभवायला आलंय तिथं तिथं आपण त्या दुःखाला स्वतः जबाबदार झालेलो होतो. दुःख स्वतःहून आपल्याकडे कधी येत नाही, आपण दुःखाकडे जातो. पण दुःखानं दुःखाचे कपडे धारण केले तर आपण दुःखाजवळ जाणार नाही. म्हणून दुःख आपल्याला आकर्षित करण्यासाठी सुखाचे कपडे नेसतं. का आपल्याला आकर्षित करता यावं म्हणून ते जाहिरात करतो खोटी. जाहिरात बघून आपण जातो. जाहिराती तर खूप वेगवेगळ्या प्रकारच्या असतात. आजचं युग जाहिरातीचं युग आहे. खोटं बोल पण रेटून बोल अशा प्रकारच्या जाहिराती आपण अनेकदा बघतो. आणि म्हणून जाहिरातीला भुलून आपण जसे प्रोडक्ट घेतो, अगदी तसंच हा जीव दुःखानं नेसलेल्या कपड्यांनी भुलून त्या दुःखाकडे जातो. आणि मग सुखाचं ते आवरण जवळ गेल्याबरोबर दुःख बाजूला करतं आणि मग दुःखाची ना आपली गाठभेट होते आणि आपण चकित होतो की हे दुःख माझ्या वाट्याला का आलं? ते दुःखच होतं, पण तुला वाटलं की ते सुख आहे आणि म्हणून तुझ्या वाट्याला दुःख आलं. दुःखाकडून सुखाची अपेक्षा ठेवली म्हणून दुःख दुःख देतं. ज्यानं दुःखाजवळ जाताना ते सुख आहे का दुःख आहे ही अपेक्षाच ठेवली नाही. माझं कर्म आहे म्हणून तो ज्याच्याजवळ गेलाय, ईश्वरानं मला ते करण्यासाठी भाग पाडले म्हणून तो जो तिथं गेलाय, त्याला कोणत्याही प्रकारे विषयाचं सुख दुःख देऊ शकत नाही. संत बाळूमामांची एक गोष्ट मी ऐकली. आदमापूरचे खूप मोठे संत होऊन गेले अगदी अलीकडच्या काळातले. तर मी त्यांच्याबद्दल असं वाचलं ऐकलं की त्यांना लग्न करण्याची इच्छा नव्हती, पण त्यांच्या वडिलांनी जबरदस्ती त्यांचं लग्न लावलं. आता वडिलांची इच्छा टाळता येत नाही म्हणून त्यांनी लग्न केलं, पण उद्वेग आला, थोडंसं आतून त्यांना वाईट वाटलं की माझी इच्छा नसताना तुम्ही हे जबरदस्ती करताय, तर प्रकृती तुम्हाला आनंदी नाही ठेवू शकणार. त्यांच्या तोंडून शब्द निघाले की लग्नाचा मंडप उतरण्याच्या आत या घरात, या गावातून, या मंडपातून एक तरी प्रेत निघेल. आणि झालं तसंच. एखादा महात्मा स्थितप्रज्ञ पुरुष जेव्हा एखाद्या विषयाकडं किंवा त्या एखाद्या कर्माकडं आकृष्ट होतो, त्याच्या मागं त्याची भूमिका एकच असते की नियमत्यानं मला हे करण्यासाठी इथं आणलंय. प्रभू रामचंद्रजी वनवासाला गेले, त्यांना आधी माहिती नव्हतं का मला वनवासाला जावं लागेल? माहिती होतं. माहिती असूनही त्यांनी ते टाळलं नाही. लक्षात घ्या, खूप सूक्ष्म विषय हा. दुःख कुणाच्या वाट्याला येतं आणि कुणाच्या वाट्याला येत नाही.
दुःख त्याच्याच वाट्याला येतं जो दुःखाकडून सुखाची अपेक्षा ठेवतो किंवा कोणत्याही गोष्टीकडून सुखाची जो अपेक्षा ठेवतो त्याच्या वाट्याला दुःख अनिवार्यपणे येतं. म्हणून दुःखाचा अनुभव हा सुखाच्या अपेक्षेचा परिणाम आहे, सुखाच्या लालसेचा परिणाम दुःख आहे. आणि ज्यानं सुखाची लालसाच ठेवलेली नाही मग त्याच्या वाट्याला जे काही येईल त्याला तो दुःख मानतच नाही. मग 14 वर्षाचा वनवास वाट्याला येवो, पत्नीचा वियोग वाट्याला येवो, स्वतःच्या दोन्ही मुलांना गर्भात असताना त्यागण्याची वेळ येवो, स्वतःच्या भावाला प्रजेला सोडण्याची वेळ येवो, कितीही दुःख आलं तरी स्थित प्रज्ञ पुरुष जो असतो त्याला दुःख अनुभवाला येत नाही. म्हणून नाना दुःखी प्राप्ती जयासी उद्वेगू नाही चित्ती. कोणत्याही प्रकारचा उद्वेग त्याच्या चित्तामध्ये येत नाही. मग कितीही मोठमोठी दुःख येऊ द्यात, प्रत्येक दुःखामध्ये तो सुखच शोधत असतो. दुःख आलं की त्या दुःखातून काहीतरी सुख तो शोधणार. तुकोबारायांचे खूप सुंदर अभंग आहेत, बरेच प्रमाण आहेत. तुकोबारायांचा खूप सुंदर अभंग आहे एक. त्या एका अभंगामध्ये तुकोबारायांचं जे काही लौकिक नुकसान झालं, भौतिक नुकसान झालं, त्या सगळ्या नुकसानाला त्यांनी सकारात्मकपणे मांडलंय त्या अभंगामध्ये. बघा ते कडवे आठवतायत तसे सांगतो. माता मेली मज देखता, तुका मनी हरली चिंता. पोरे मेली बरे झाले, देवे माया विरहित केले. बाईल मेली मुक्त झाली, देवे माया सोडविली. पोरे मेली बरे झाले, देवे माया विरहित केले. तुकोबारायांनी म्हटले. तुकोबारायांचं जर चरित्र आपण बघितलं तर 1608 ते 1650 असं अवघं 42 वर्षांचं तुकोबारायांचं लौकिक आयुष्य. या लौकिक आयुष्यामध्ये किती दुःख तुकोबारायांनी सहन केलं. दुर्गादेवी नावाचा दुष्काळ बघितला. त्या दुर्गादेवी नावाचा दुष्काळ 1628 ते 1630 या काळाच्या आसपास तो पडला होता. तुकोबाराय त्यावेळी 20 वर्षाच्या आसपास त्यांचं वय असावं. दुष्काळ तुकोबारायांनी बघितला. दुष्काळातही तुकोबाराय आनंदित राहिले. त्या दुष्काळामध्ये स्वतःची बायको मेली, स्वतःची मुलं मेली, गुरंढोरं मेली, तरी कोणत्याही प्रकारचं दुःख तुकोबारायांनी मनावर घेतलं नाही, उद्वेग होऊ दिला नाही.
नाना दुःखी प्राप्ती, हे काही दुःख कमी नव्हतं. स्वतःची सावकारकी होती, श्रीमंत घराणं होतं, गोदामामध्ये एवढं धान्य होतं की पिढ्यानपिढ्या बसून खाऊ शकतील, पण ते सगळं दान देऊन टाकलं. स्वतःची बायको मेली अन्न अन्न करत, मुलं मेली, गुरंढोरं मेली, अन्न अन्न करत मरावं लागलं घरातल्या लोकांना. एवढं दुःख प्राप्त होऊ नये जयासी उद्वेगू नाही चित्ती. कोणत्याही संतांचं चरित्र घ्या, तुम्हाला ही ओवी जशीच्या तशी त्या संत चरित्राला लागू पडणारी दिसेल. कोणत्याही संतांचं, खूप संतांची चरित्र आहेत, ती देत बसलो आपण तर वेळ पुरणार नाही. नाना दुःखी प्राप्ती जयासी उद्वेगू नाही चित्ती. चित्तामध्ये कोणताही उद्वेग त्या दुःखामुळं त्या स्थितप्रज्ञाच्या अनुभवाला येत नाही. आणि सुखाची आरती अडपे जैना, आणि सुख जरी मिळालं तरी त्यातही तो अडकून राहत नाही. केवळ दुःख आलं म्हणून तो दुःखी होतोय असंही नाही, सुख आलं म्हणून तो सुखी होत नाही. दोन्ही ठिकाणी तो स्थिर असतो, म्हणूनच तो स्थितप्रज्ञ. अर्जुना तयाच्या ठाई कामक्रोधू सहजे नाही आणि भयाते नेणे कही परिपूर्ण तो. अर्थात अर्जुना त्याचे ठिकाणी सहजच कामक्रोध नसतात आणि पूर्ण स्थितीला प्राप्त झाल्याने त्याला भय केव्हाच नसते. अर्जुना तयाच्या ठाई कामक्रोधू सहजे नाही, असा जो स्थितप्रज्ञ आहे अर्जुना, त्याच्या ठिकाणी काम आणि क्रोध हे दोन्ही विकार सहजच नाही, नसणारच, राहणारच नाहीत. कारण काम आणि क्रोध हे ज्याच्या अंतःकरणामध्ये विषयाची आसक्ती आहे त्यालाच हे दोन विकार बाधित करतात आणि म्हणून सहज त्यांच्या ठिकाणी कामही नाही आणि क्रोधही नाही. आणि भया ते नेने काही, भय कसं असतं हे त्याला माहीतच नसतो, तो भिणार तरी कशाला. सबंध जगतामध्ये जो भरून उरलाय त्याला जो उपलब्ध झालाय त्याला भीती कशाची. आणि भया ते नेणे काही, तो भीतीला अजिबात घाबरत नाही. भीती कशाला म्हणतात हेही त्याला माहीत नसतं. परिपूर्ण तो, कारण तो परिपूर्ण झालेला आहे, आत्मतृप्त झालेला आहे. ऐसा जो निरवधी तो जाण पहा स्थिर बुद्धी, जो निरसोनी उपाधी भेद रहितो. अर्थात असा जो केवळ उपाधीचा निरास करून भेदरहित झालेला असतो तोच स्थिर बुद्धी आहे असं समज. ऐसा जो निरवधी, असा जो केवळ तो जाण पहा स्थिर बुद्धी, जो या पद्धतीनं स्थिर बुद्धी झालेला आहे, ज्याची बुद्धी स्थिर झालेली आहे, ज्याच्या बुद्धीमध्ये सुखामुळं आनंदाचे तरंग येत नाहीत, दुःखामुळं दुःखाच्या लहरी येत नाहीत, जो स्थिर झालेला आहे त्याला सुखही प्रभावित करत नाही, त्याला दुःखही प्रभावित करत नाही. ऐसा जो निरवधी तो जाण पहा स्थिर बुद्धी.
तो स्थिर बुद्धी आहे हे तू जाण. त्याची.